नमस्कार, होम फूड मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण झणझणीत तुरीच्या दाण्याची भाजी कशी कर करायची ते रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी त्यासाठी मी एक मिक्सरचं पॉट घेतलेलं आहे. त्यामध्ये मी एक बारीक कट करून एक कांदा घेतलेला आहे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्यानंतर पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, अर्धा इंचाचा आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि एक टमाटर घेतलेला आहे आणि कोथिंबीर घातलेला आहे थोडासा आणि अर्धा चम्मच जिरे घातलेले आहे आणि याचं बारीक मसाल्याचं वाटण करून घेऊया. आता कढईमध्ये दोन पळी मी तेल घातलेले आहे, पाव चम्मच मोहरी घातलेली आहे, अर्धा चम्मच जिरे घातलेले आहे. आपण जे आता मसाल्याचे वाटण करून घेतलेले आहे ते घालून छान तेल सुटेपर्यंत आपण फ्राय करून घेऊया, कारण की सर्व जे पदार्थ आपण कच्चे वापरलेले आहे छान तेलामध्ये फ्राय करून घेऊया. त्यामध्ये थोडासा कढीपत्ता घालूया आणि मिश्रण व्यवस्थित छान तेल सुटेपर्यंत फ्राय फ्राय करून घेऊया. त्यामध्ये आता इतर मसाले घालूया. लाल तिखट घातलेला आहे एक चम्मच, अर्धा चम्मच हळद घालूया, एक चम्मच धनिया पावडर घालूया, हिंग घातलेला आहे. आता हे मिश्रण छान फ्राय झाल्यानंतर आपण जे तुरीचे दाणे घेतलेले आहेत सोलून ते घालूया आणि व्यवस्थित दोन ते तीन मिनटं मसाल्यामध्ये छान फ्राय करून घेऊया. त्यानंतर आवश्यकतेनुसार मीठ घालूया आणि आवश्यकतेनुसार आपल्याला रस्सा जसा कमी जास्त हवा आहे पाणी घालून घेऊया रश्श्यासाठी आणि व्यवस्थित सर्व मिक्स करून घेऊया आणि थोडा कोथिंबीर घालूया आणि भाजीला छान उकळी काढून घेऊया. मंद आचेवर भाजीला दहा मिनटं झाकून ठेवूया. दहा मिनिटांनंतर भाजी आपण चेक करून पाहूया, तुरीचा दाणा छान शिजला की नाही ते पाहूया. बघा, तुरीचा दाणा छान शिजलेला आहे. आपली भाजी तुरीची भाजी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.